नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज कोंड्याची भाजी बनवणार आहे. त्यामध्ये खूप फायबरचं प्रमाण असतं आणि उन्हाळ्यामध्ये थोडीशी आंबूस अशी ही भाजी खूप छान होते, घरात सगळ्यांना आवडते. तुम्ही पण नक्की करून बघा. त्यासाठी 2 कांदे हे चिरून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता इथे तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरीनंतर जिरे घालायचे आहेत आणि जिऱ्यानंतर ठेचलेला लसूण किंवा कापूनही टाकू शकता लसूण तुम्ही. त्यानंतर हा कांदा घालायचा आहे. कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये हा कोंडा घालायचा आहे. आणि हलवून घ्यायचा आहे. ही कोंड्याची भाजी चवीला थोडीशी आंबूस लागते, पण खूप छान होते. उन्हाळ्यामध्ये ही भाजी खूप छान होते आणि तोंडी लावायला जर कैरी असेल तर खूपच छान लागते. भाकरीसोबत आणि चपातीसोबतही खाऊ शकता, पण जास्त करून बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर या कोंड्याची भाजी खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे कोंडा हा एकदम एकजीव असा होतो आणि चवीलाही छान लागतो. त्यानंतर यावर आता झाकण ठेवायचं आहे. उगीच एखादं मिनिट हा झाकण ठेवायचा आहे. आता यावरचं झाकण आता काढायचं आहे आणि व्यवस्थित असं एकदा परतून घ्यायचं आहे. हे पहा, छान अशी याला वाफ पण आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता इथे ही कोंड्याची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.